काय आणलं का तुम्ही?
पोळ्या आणलाय पोळ्या.
पोळ्या आणली काय मालक?
हा
पोळी आणली मला बागायदार मावशीने. चला बरं, चला चला.
खावया खावया.
कसले आणले पोळ्या? वा बागायदार पोळ्या आणल्या.
ते पैसे आल्यावर आम्हाला द्यायचं.
बरं बरं बरं, हो हो, हा बरं बरं.
हा एक महिन्याच आम्हाला द्यायचं. हा
बागायदार मावशीने पोळी आणली, पोळी लय छान बनवलेत ना. कसले आहेत? पुरण टाकले का नाही याच्यामध्ये? कसं आहे? गऱ्याच्या पोळ्या आहेत, गऱ्याच्या गऱ्याच्या. ते पण भारी झाल्यात, भारी झाल्यात. चला मालकाला त्यांना घेऊन बसून खाऊ. काय चला
हो
पोळी आणली बागायदार मावशीने. या एक एक घास घास खाऊ.
पाण्यात आणणार
संगीत चल की
हा बाबा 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 बाबा, लयच भारी भारी आणलेत ना.
फोटो काढ ना दिदी.
हा बरं हो, आर बंद करा बंद करा, चला संगीत चल ना, सगळ्या खाऊन टाकतो बघा.
यार चल की सांगा बाई, ह्यांना माणूस हाका मारायला लागलाय.
पुन्हा खातीन ती.
चला रे,
काय तुम्ही खाल्लं ना आम्ही खाल्लं काय वेगळं वेगळं का?
एक एक खाणं सगळ्याला एक एक आणली.
ही माया वाटली तुम्ही खा.
अरे
हम्म लय भार लागायला लागली.
चल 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 लवकर.
अरे गरज आहे तर सांगा तुझ्या आवडीच्या.
हे यार घराचे आहे, दोनच घासात होते दोनच.
पूर्णाची नाही, पूर्णाची नाही सांगा.
तो ना मग मी खातो पुन्हा.
पुन्हा मुंबई
पुन्हा गावा.
बारा दहाला गाडी भरली पाहिजे.
अरे एक तावा एवढं खा मी ते दहाच मिनिटात गाडी भरू आण.
दहा मिनिटात रोज भरतो.
अरे बाबा नाही गाडी भरली तर पुन्हा विचार, चल खायला. नाही ना आई तर तरी कावर खायला द्या बाबा. एका घासात
बहन खाल्ली एका घासात अर्धी खायच लागेल ना तुला.
चल ना, एका घासात खाय. नाजूक नाजूक आहेत ना आता. तुम्हाला तुडवायली का?
नाही मा तुम्हाला काय सोडू. ए बाय चल इकडे खाय.
एका घासातच करायचं गेलो.
बाई नाही का घासातच खाल्लंच केली ना बाय.
बघ ते गाडी लवकर भरायला मी कवड्या कवड्या आणायला.
चल म्हणा त्याला. हा
संगीत
असं बसा की.
कसं बसू तरी मध्ये घसरलो काय करू रे? हम्म
हम्म
घसरलो मी.
आणि लय मोठा कवळा आणला रे बाबा.
अरे संगीत चल.
संगीत बाबा दमान दमान अडकलं पलीकड. संगीत चल ना, त्यांनी एका घासातच खाल्ली.
नाही अडकत, चल रे. <laughs> ते आता गाडी भरून जाते, घास संपत नाही तो.
चाल चाल.
<laughs> बस.
अरे गडबड करू नका रे.
मला सांगितलं एका घासात मध्ये
गाणं कोणतं आहे रे ते? पोळी का काय? पोळीचं गाणं आहे ना काहीतरी.
पूर्णाच्या पोळीचं जेवण वाढीन तुला
पूर्णाच्या पोळी
हा
लग्न करतील का?
नाही करणार, झालं की एकदा करून.
नाही
दोनदा
हा
एकदा त्या मंदिरात टाकलेले मा
<laughs> कसली होती पोळी?
लय भारी होती.
घराच्या पोळ्या कशा केल्या काय माहिती त्या बागायदारांना, मी बी लागला ना.
पहिल्यांदा घरा करायचं
हा शिरा करायचा आधी, घराचा शिरा करायचा मस्त, मग लाटायचं.
हा हा आता कसं केलं त्या पोळ्या?
आधी शिरा बनवला होता काय?
रवा आणायचं, शिजवायचं, ते पीठ फिरवायचं, सगळं हे करून अं, करायचं.
ते आपण कसं करतो पोळी ह्याची.
आधी शिरा करावा लागते काय? हम्म
पाणी आणा आता एकदा, पाणी स्टँड आणा.
आणतो ना आणतो ना.
पोळी खाल्लेली जिरायची कशी. <laughs>
पण गुळ घातलं तर चालतंय, साखर घातलं तर चालतंय.
बर बर बर
हो ना हो ना हो ना.
रवा आणि मैदा आणायचं, करून करायचं, ताण मिळवायचं पीठ.
बाय हे भर ना.
मस्त वाटलं ना ग पोळी खाऊन?
हम्म.
शिली बांधलेत का नाही की?
आणले का बघा ना बॅगेत, नसेल तर उद्या आणू.
बघ बरोबर मध्ये आणलेत का? उड बरं.
हो नाही
नाहीत ना आणल्या? नाहीत आणल्या बघा तर मामा. नाही आणल्या उद्याच्याला.
उद्या आणतो.
नाही आणल्या.
नाही रात्री माहित होता ना.
नाही रात्री हिला म्हणलं होतं ठेवू, हिनं ठेवल्याच नाहीत.
अरे काम बरं केलाय का?
मोळीला समजतच नाही का?
कोणचा?
तेच ते पाच.
हा काय कुठं जात नाही आम्ही, सांभाळीत नाही त्यांना. हो तुमच्यामुळे. हा टायरापाशी आहे म्हणा. हिथं जाणार की सावलीला होईल.
जग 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 न्यावं लागेल ना.
कुठून बी कसं घुसतात, कुठून बी कसं घुसतात.
हा जगासाठी गाडीच्या खालून यायची पाळी आली मला.
मी बांधलेलीच मोळी. हा लय मोळ्या बांधल्या बना फना पटापटा.
आता पण
हम्म वड वड माग वड
करावंच लागते आता. झालं झालं बारा वाजता झालं.
माग वड रे.
आव बारा वाजता तर झालं आपलं काम.
हा पा पावणे पावणे बारा वाजलेत आता सिना.
सहा वाजता चालू केलं,
बरोबर अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली तर.
म्हणजे चालू झाली एक वाजता.
हो
लई गार पाणी बाबा.
तुम्ही करंजा केलता की करंजा केलायसा की?
आ कॅरंजा केले होते की खाल्ले दिवाळी मधल्या होते त्या. ते तुमचं फड नव्हतं का चालू हे साईडचा, तिथं केलं बघा. बाकूर राहिला होता दिवाळी मधला, आल्यावर बनवल्या. मोबाईलवर बघितलं ना.
ओके. तिकडल्या टाका दे ना माझा.
मला दे ना पाणी.
पिके हाताने घेऊन दुसऱ्यालाच मागतस.
बरं आहे बाबा.
पाणी पिन होय बरोबर.
बरं बरं मी नाही वरी होत, त्या पोराला लावा.
ते झालं का? ब- ख- खनखना पंधरा तरी बिळ बांधाव. किती मग? हो म्हणाली नाही म्हणते तीच काहीच मला वाटलं.
आवर लवकर आवर.
हे एक आळा घ्यायचा राहिला होता मोळीचा. हे एक मोळी बांधून घेते त्या का ती मोळी तोडली का काय की?
त्या कशी ते लाकूड लावा ना तिथं, ते ब्रेक करा आणि हे लाकूड लावा,
नाही नाही लाकूड आणावं लागेल मालक एक.
अरे बाबा लक्ष्मी ती आपलं लाकूड लक्ष्मी किती बी भागलं मोडत नाही ती.
अं, तेवढं आहे.
हे लावा ना हे
हे ना चिलार ते पटकन वाजत असते.
हा मोडत असतंय लवकर. धामोड्याचं लाकूड लवकर हे होत नसतं.
धामड आहे देव बाबू बोलून चालून
मोडू दे ना.
ब्रेक फिरेक लावायचं आपलं. हो वरी हो वरी म्हटलं गडबड करायला लागला. दोन घास खायला सुद्धा येऊ आणले नाही.
त्यांनी लय आकूड आकूड भरली काय हो?
आता काय म्हणू नको, दहाच मिनिटात गाडी भरायची बघ तू काय म्हणू नको.
नाही ना तू तू तर का नाही बसल्या जागी तुला काय काम नाही.
हा
<laughs>
<laughs>
माय मग का लागत तो पोळी खाऊन तावा आला काय की तुम्हाला बोलाय?
आकूड भरली की आकूड म्हण, लांब भरली की आकूड म्हणतो.
काय तरी मला तरी म्हणते बाबा.
गाडी घरीच फोटो करून टाकतो सारा.
ते बागादारी मावशीने पोळी आणली तुमच्या पोटात दुखायली या
लय भारी झालं तरी.
आहे का नाही?
राईट. आता कर बरं आज मग.
हो लयच हुशार आहेत.
तुला खाय तुला खायची ना?
कामावून जाऊन पोळ्या असतात काय? <laughs> आ
लवकर गेलो का
हा करायचं.
नाही हो, आपले आपण आपल्या नाही करणं होत. हा तुम्ही करा.
तू नको करू, मी करतो.
संध्याकाळी आठ वाजता येतात, आठ वाजता बसून पुरण शिजू टाका आणि तीन चार वाजेपर्यंत झाल्या तर उठून मला घेऊन
दोघी दोघी चांगल्या पोरीच आहेत, दोघी एका
टाइम भेटत नाही रे.
आ
पुस्तकाचे
मायलिकीच बागा बोलून चालून
ड्रायव्हर.
मला तू काय म्हणलास?
कटाळ गोड
दोघी दोघी एकसारखे म्हणलं
<laughs> हे असलं
खोटं बोलायला लागलास.
ते कोयत्याच्या लावायचं होतं मला
खोटं बोलायला असं होत असतंय.
नीट उभं राहा ना मग.
<laughs>
या दोघीमुळे होते.
त्यामुळे व्हायला लागलं माहिती कधी ते एवढं
हा हा या पोरीमुळे झालं.
टाटा.
हा बांधा ना मोळ्या.
नसतो या
मोळ्याला बांधायची आता बसलेल्या मोळ्या.
नसतंच बांधायच्या मोळ्या, मोळ्या नसतात बांधायच्या.
वाड बांधली रे. वाड बांधा पटकन वाड बांधा गाड लांब.